लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने सध्या राजकीय वातावरण ढवळून निघत आहे. त्या अनुषंगानेच माढा लोकसभा मतदारसंघाचा भाग असलेल्या करमाळा विधानसभा मतदारसंघातही निवडणुकीचे वातावरण दिसू लागले आहे. चालू निवडणूक लोकसभेची असली तरी ठिकठिकाणी आगामी लोकसभेला काय स्थिती असणार, कोणते नेते कोणत्या पक्षाचे उमेदवार असणार याचेच अंदाज बांधले जात असल्याचे करमाळा तालुक्यात दिसून येत आहे. राजकारण हा नेहमीच अनेकांच्या जिव्हाळ्याचा विषय ठरलेला आहे. सध्या करमाळा तालुक्यात पिण्यासह वापरण्याच्या पाण्याचा विषय गंभीर बनलेला आहे. त्याचवेळी लोकसभा निवडणुकीची धामधूमही सुरू आहे. पाण्याची चिंता तीव्र असताना पाण्याच्या मुद्द्याबरोबरच कोण होणार माढ्याचा खासदार हा मुद्दा गावोगावी चर्चेला जात आहे. नागरिक एकत्र आले की पाण्याचे कसे काय यासह तुमच्याकडे कोणाची हवा या प्रश्नाने सुरुवात झालेल्या गप्पा करमाळा तालुक्याचे राजकारणात सक्रिय असलेल्या नेतेमंडळींच्या आगामी राजकारणाचा अंदाज घेणाऱ्या विषयाकडे वळून त्यावर चर्चा होत आहेत. महायुतीचे उमेदवार भाजपाचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यातील लढतीचीच चर्चा करमाळा तालुक्यात सुरू आहे. सध्याच्या स्थितीमध्ये विद्यमान आमदार संजयमामा शिंदे, माजी आमदार जयवंतराव जगताप, बागल गटाच्या नेत्या रश्मिताई बागल हे नेते नाईक निंबाळकर यांच्या प्रचारात सक्रिय आहेत. तर माजी आमदार नारायण पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केलेला असून ते धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारात व्यस्त आहेत. करमाळ्यातील राजकारणाचा विचार केला तर शिंदे, जगताप, बागल आणि पाटील हे येथील प्रमुख नेत्यांपैकी आहेत. विधानसभा निवडणूक लढविण्याची इच्छा आणि क्षमता राखून असलेली ही नेतेमंडळी सध्या तडजोडीचे राजकारण करत लोकसभा निवडणूक प्रचारात सक्रिय आहेत. त्याचवेळी करमाळा तालुक्यात आगामी विधानसभेचे रिंगण कसे असेल यावर चर्चा त्यामुळेच रंगत आहेत. महायुतीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटात सध्या असलेले आमदार संजयमामा शिंदे, भाजपमध्ये असलेले माजी आमदार जयवंतराव जगताप आणि भाजपमध्येच असलेल्या रश्मिताई बागल हे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा प्रचार करत आहेत. तर माजी आमदार नारायण पाटील हे महाविकास आघाडीत असून ते धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारात व्यस्त आहेत. या पार्श्वभूमीवर माजी आमदार नारायण पाटील हे आगामी विधानसभेला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार असणार हे सध्या तरी निश्चित मानले जात आहे. त्याचवेळी महाविकास आघाडीत असणारे शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष, काँग्रेस आय यांची विधानसभेला काय भूमिका असणार, याशिवाय दुसऱ्या बाजूला कोण उमेदवार असणार याच्याही चर्चा सध्या करमाळा विधानसभा मतदारसंघात जोरदारपणे होत आहेत. सध्या महायुतीत एकत्र असले तरी शिंदे, जगताप, बागल हे विधानसभेला इच्छुक असणार, मग त्यावेळी नेमकी कोणती स्थिती निर्माण होणार, लोकसभेची राजकीय स्थिती विधानसभेत कायम राहणार का, कोण कोणाला पाठिंबा देणार, विधानसभेला राजकीय समीकरणे बदलणार का, हे मुद्देही आता चर्चेत आले आहेत. सोबतच महायुतीत असलेल्या शिवसेना शिंदे गटाची विधानसभेला भूमिका काय असणार, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेश चिवटे विधानसभेबाबत काय निर्णय घेणार, असे मुद्दे सध्या गप्पांचा विषय बनले आहेत. माढा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर करमाळा तालुक्यात सुरू असलेल्या राजकीय घडामोडी आणि आगामी विधानसभा याबाबत तुम्हाला काय वाटते, तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा. सोबतच आपण अजूनही आपल्या Khabar Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत कनेक्ट राहा.